का तुम्हाला? हम्म. आठवतच नाही. होते कधी कधी असं सुद्धा विषयाकडे तुमचं जर झालं, एखादा विषय आपण अभ्यासतच नाही, कधी कधी तो आपल्याला सोपा वाटतो किंवा त्या विषयासाठी आपल्याकडे वेळ नसते. असू द्या. आता तुमच्या सध्या कुठल्या काही परीक्षा आहे का? आदिवासी विकास विभाग किंवा समाज कल्याण आहे कोणाचा पेपर नाही आहे ना? समाज कल्याणचा पुढच्या महिन्यात परीक्षा टी सी एस घेते, टी सी एस घेते ती परीक्षा. टी सी एसच्या परीक्षांमध्ये थोडंसं स्टॅटिक डेटावर जास्त फोकस करायचा. स्टॅटिक डेटा म्हणजे फिक्स असणारा डेटा, तो सगळ्याच विषयातला. जसं भूगोल म्हटलं की लोकसंख्या, ठीक आहे, जनगणना, पर्टिक्युलर प्रश्न येतातच. इतिहास म्हटलं का महत्वाच्या लढाया, महत्वाचे टोपण नावं, त्याच्यावर प्रश्न शंभर टक्के येतात. पॉलिटी म्हटलं का महत्वाचे कलम, ठीक आहे. पदांच्या बाबतीतल्या क्रायटेरिया म्हणजे पात्रता, राष्ट्रपतीसाठी कोणती पात्रता असते, स्टॅटिक डेटा. मागच्या भागामध्ये आपण जेवढा काही इतिहास पाहिलेला होता त्या सगळ्या इतिहासावर एक आपण काहीतरी आयोजित करणार होतो, बरोबर आहे. एक टेस्ट आपण सोडवणार होतो, सोडवायची का? फार दुरून आले, प्रवास लांबचा असल्यामुळे माझ्यासारखा. मी जनरली उशिरा येत नाही, पण आज खूप जास्त उशीर झाला. काम नसलं तरी कामाच्या ठिकाणी वेळेच्या आधी असतो. कधी काय होतं, अपरिहार्य कामं येतात. तर आपण झालेल्या सगळ्या इतिहासावर एक टेस्ट पाहणार होतो, बरोबर आहे. यातून काय होतं, त्याचा काही कुठं विसर पडला, टेस्टच्या माध्यमातून आपल्याला असं वाटतं की एखादा प्रश्न चुकला, तो चुकला पाहिजे, टेस्टमध्ये चुकला पाहिजे, मेन परीक्षेत नाही चुकला पाहिजे. टेस्टमध्ये चुकला की आपण तिकडे जाऊन रिव्हिजन करतो त्या घटकाकडे, हा बाबा आपल्या वहीमध्ये लिहिलेला आहे किंवा संबंधित शिक्षकांनी शिकवलेला आहे, ते आपणही वाचलेलं आहे, पण त्याला थोडासा गॅप झाला, त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर आपलं चुकलं असं आपल्याला रिअलाइज होते. म्हणून टेस्ट सुद्धा देणं गरजेचं आहे. तशी टेस्ट आपण उद्या सोडवू, ठीक आहे. त्यापूर्वी झालेल्या सगळ्या भागाला एकदा आपण पाच मिनिटांमध्ये रिवाइज करू. मला आठवते की आपण <clears throat> राष्ट्रवादाचा उगम पाहत होतो, बरोबर आहे.
राष्ट्रवादाचा उगम पाहत होतो. राष्ट्रवाद ही संकल्पना आपण समजून घेतली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी ला झालेली होती. ती तारीख सुद्धा तुम्हाला माहित आहे. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या स्थापनेपासून सर्व गटातल्या, सर्व धर्मातल्या, सर्व क्षेत्रातल्या लोकांना एकत्रित घेऊन काम करू लागली होती भारत मातेच्या सेवेसाठी. आणि त्यांचं टार्गेट त्यावेळेस होतं जास्तीत जास्त राजकीय हक्क भारतीय लोकांना काय करणे, मिळवून देणे. कोणाच्या धर्तीवर? लंडनच्या धर्तीवर. जसं लंडन गव्हर्नमेंट, त्यांचं गव्हर्नमेंट ज्या ज्या ठिकाणी आहे त्या सर्व ठिकाणी तिथल्या लोकांना राजकीय हक्क प्रदान करते, तशाच पद्धतीचे राजकीय हक्क भारतीय लोकांना मिळाले पाहिजे. या मागणीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना भारतातल्या सुशिक्षित वर्गाने स्थापन केलेल्या ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण काय करू लागलो होतो, मागू लागलेलो. हिचा प्रवास सुद्धा पाहिला आपण. हिची महत्वाची पाच अधिवेशनं पाहिली होती, बरोबर आहे. पहिलं अधिवेशन मुंबईला झालं, दुसरं अधिवेशन कोलकात्याला झालं, तिसरं अधिवेशन मद्रासला झालं, चौथं अधिवेशन अलाहाबादला झालं, त्याचं नाव आता काय आहे, प्रयागराज आहे, ठीक आहे. आणि पाचवं अधिवेशन पुन्हा मुंबईचं, बरोबर आहे. पहिल्या अधिवेशनाच्या दरम्यान संपूर्ण भारतातून, भारतातल्या विविध प्रांतातून, तेव्हाचे प्रांत म्हणजे आत्ताचे राज्य, आलं का लक्षात, आत्ताचा उत्तर प्रदेश म्हणजे तेव्हाचा संयुक्त प्रांत, त्या संयुक्त प्रांताचं विभाजन होऊन पुढच्या कालखंडामध्ये उत्तर प्रदेश पाहिलं. आपला जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला पूर्वी नाव काय होतं, ब्रिटिश भारतामध्ये किंवा ज्यावेळेस ह्या संपूर्ण भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं त्यावेळेस या महाराष्ट्राचं नाव होतं बॉम्बे प्रांत आणि त्यामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र असा प्रदेश होता. आलं का लक्षात. नंतर देशाच्या स्वातंत्र्यानंतर याचे तुकडे झाले आणि गुजरात आणि महाराष्ट्र वेगळे राज्य तयार. आलं लक्षात. अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रांतातून ही सगळी लोक त्या ठिकाणी जमा झालेली होती आणि त्यांची संख्या होती पहिल्या अधिवेशनाच्या दरम्यान बहात्तर, बरोबर आहे. किती होती? बहात्तर. त्यामध्ये कुठेच महिलांचा समावेश नव्हता. दुसऱ्या अधिवेशनामध्ये, तिसऱ्या अधिवेशनामध्ये, चौथ्या अधिवेशनामध्ये, पाचव्या अधिवेशनामध्ये आणि तिथून प्रत्येक अधिवेशनामध्ये ही संख्या काय होत गेली, वाढत गेली, हेही आपण पाहिलं. त्यामध्ये <clears throat> राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद देत असताना पर्टिक्युलर कुठल्या जातीच्या लोकांना, कुठल्या धर्माच्या लोकांना, कुठल्या प्रदेशातल्या लोकांना किंवा सुशिक्षित गटांना, श्रीमंत लोकांना असं दिल्या गेलेलं नव्हतं. आलं लक्षात. पहिलं अध्यक्षपद आपण दिलेलं होतं उमेशचंद्र बॅनर्जी यांना. ते ज्येष्ठ होते, त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता, बॅरिस्टर होते, उत्कृष्ट वकील होते. आलं लक्षात. दुसऱ्या अधिवेशनाचं अध्यक्षपद आपण दिलेलं होतं दादाभाई नौरोजी यांना, जे की पारसी होते. उमेशचंद्र बॅनर्जी हे ख्रिश्चन होते. आपल्याला समजा प्रश्न विचारला की काय, पहिले ख्रिश्चन अध्यक्ष कोण? तर उमेशचंद्र बॅनर्जी. पहिले अध्यक्ष कोण? तर उमेशचंद्र बॅनर्जी. आलं लक्षात? आणि पहिले पारसी अध्यक्ष कोण असा जर प्रश्न विचारला तर उत्तर काय द्यायचं? दादाभाई नौरोजी. आणि तिसरं अधिवेशन जे मद्रासला झालं त्या ठिकाणी बदरुद्दीन तय्यबजी अध्यक्ष होते, जे मुस्लिम कॅटेगरीतून येत होते आणि ते काय पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. त्यानंतर चौथं अधिवेशन अलाहाबादला झालं, त्या ठिकाणी अध्यक्ष जॉर्ज युल, जो की ब्रिटिश व्यापारी होता, कोलकात्याचा एक मोठा व्यापारी होता आणि ब्रिटिशांना सुद्धा आपण अध्यक्षपद दिलं आणि सांगितलं की आपले राजकीय हक्क मिळवून घेत असताना आपण सर्व गटातटातल्या लोकांना एकत्र घेऊन हे सगळं काय करतोय, काम करतोय. त्यानंतर पाचवं अधिवेशन झालं कुठे? मुंबईला. त्या ठिकाणी संख्या होती अठराशे एकोणनव्वद आणि या ठिकाणी काही महत्वाच्या घडामोडी घडलेल्या होत्या. ठीक आहे. आणि चौथ्या अधिवेशनापासून ब्रिटिश सरकार सुद्धा ही वाढती संख्या लक्षात घेता यांना कशा पद्धतीने आवर घालता येईल अशा पद्धतीची त्यांची कूटनीती, ज्याला आपण ब्रिटिशांची नीती म्हणतो, त्या नीतीचा वापर करत भारतीय लोकांना इथून कसं दूर ठेवता येईल यावर सुद्धा ते काय करू लागले, विचार करू लागले. जसं चौथ्या अधिवेशनाच्या दरम्यान त्यांना जागा मिळवू न देणे यासाठी सुद्धा डफरींनी प्रयत्न केलेला होता. आणि पाचव्या अधिवेशनामध्ये त्याही पेक्षा जास्त संख्या वाढल्यानंतर, आणि विशेष बाब अशी की त्या कालखंडामध्ये स्त्रिया घरातून बाहेर पडत नव्हत्या किंवा स्त्रिया कुठलंच बाहेरचं काम करत नव्हत्या, बाहेरची जबाबदारी घेत नव्हत्या. ठीक आहे, शाळेवर शिकवायला जात नव्हत्या, शिक्षण घेत नव्हत्या, आलं लक्षात, कंपनी स्थापन करत नव्हत्या, शेतावर सुद्धा जात नव्हत्या. अशा पद्धतीचं स्त्रियांचं स्वरूप होतं कामाचं त्या कालखंडामध्ये. आणि त्या स्त्रिया जर ह्या राजकीय चळवळीसाठी एकत्र येत असेल आणि या मंचावर येऊन बसत असेल, त्यांच्याशी चर्चा करत असेल, तर ही गोष्ट कुठेतरी ब्रिटिश सरकारला काय पडणार आहे, पुढे महागात पडणार आहे, असं त्या विल्यम वेडरबर्नला वाटलं, डफरीनला वाटलं आणि ह्या सगळ्या साम्राज्यवादी राज्यकर्त्यांना वाटलं. म्हणून पुढच्या कालखंडामध्ये त्यांना आपण काहीतरी आमिष द्यायचं, थोडंफार काहीतरी द्यायचं आणि गप करायचं, अशा पद्धतीची नीती त्यांनी अवलंबली. आणि सोबतच आपलं दडपशाही सुद्धा, आपल्याकडे जे अधिकारपद आहे त्याचा सुद्धा गैरवापर करून आपण ह्या सगळ्या लोकांना कंट्रोलमध्ये ठेवायचं, अशा पद्धतीची ही ब्रिटिशांची काय होती, नीती होती. हे पाच अधिवेशन आपण पाहिले आणि ह्या पाचव्या अधिवेशनामध्ये मला वाटते पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे आणि काशीबाई कानिटकर ह्या तीन महिलांचा समावेश महाराष्ट्रातून त्या ठिकाणी होता. आलं लक्षात? पण ह्या स्त्रिया तिथे काही बोललेल्या नव्हत्या किंवा त्यांनी काही फार वेगळे ठराव मांडलेले नव्हते किंवा त्यांनी कशा काही मागण्या केलेल्या नव्हत्या, जस्ट त्या ठिकाणी येऊन बसलेल्या होत्या, म्हणजे उपस्थित होत्या. आणि त्या कालखंडामध्ये अठराशे एकोणनव्वद या वर्षी एखाद्या राजकीय कार्यासाठी महिला येऊन उपस्थित राहणं सुद्धा खूप मोठी गोष्ट भारतासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी होती. आलं का लक्षात? म्हणजे हे काँग्रेस वाढत आहे हे त्याचं एक काय होतं, संकेत होतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात. मग आपण त्यानंतर आपण पाहिलेलं होतं की मवाळ कालखंडाच्या दरम्यान या हा जो गट होता कोणत्या कार्यकाळादरम्यान काम करत होता?
कुठपर्यंत? एकोणीसशे. असंही ऑप्शन असते. ठीक आहे. आपण जेवढा इतिहास पाहिला तुमच्या ह्या सहा नंबरच्या टेस्टमध्ये मला वाटतं दोन तीन प्रश्न मला आत्ताच दिसले. ठीक आहे, जे की तुमच्या सगळ्यांचे बरोबर असेल. सहा नंबर टेस्ट झाला ना तुमचा? ठीक आहे. या सहा नंबर टेस्टमध्ये बघा तुम्हाला सांगतो, पंधरा नंबरचा प्रश्न, मुस्लिम लीगची स्थापना कुठे करण्यात आली? कुठे? ठीक आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबर, इतिहासात लाल बाल लाल पाल बाल मध्ये पाल म्हणजे कोण? बरोबर? हा स्वामी पाल, हा शरदचंद्र पाल, हा राजेंद्र पाल असं असते. ठीक आहे. आणि जर रिव्हिजन नसेल तर काय होते, कुठला तरी पाल आहे. ठीक आहे, होते. म्हणजे मी रिव्हिजनचं महत्व का सांगतो, तुम्ही दोन पेज कमी वाचा दर दिवशी, काही हरकत नाही. ठीक आहे. जर कोणी नऊ तास आठ तास अभ्यास करत असेल सात तास करा, पण त्या सात तासाची रिव्हिजन पुढच्या एक तासात करूनच त्याला एंड करा त्या दिवसाला. ठीक आहे. एवढं रिव्हिजनचं महत्व आहे ऑब्जेक्टिव्ह परीक्षांमध्ये. अदरवाईज काय होतं, आपण खूप सारं वाचतो, ठीक आहे, हवा काही जास्त आहे वाचायला पाहिजे, पण त्याची रिव्हिजन खूप महत्वाची. आलं लक्षात? रिव्हिजन नसेल तर ताण येते परीक्षेचं, एवढं लक्षात घ्या. आणि जेवढा तुम्हाला डेटा तोंडपाठ करता येते म्हणजे परफेक्ट, विचारलं पटकन आलं, तुमचा कॉन्फिडन्स चांगला राहतो. आलं का लक्षात? तुम्हालाच कळायला लागतं का मला चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये आता जॉब लागणार आहे. शंभर टक्के तुम्ही बघा, करून बघा. लक्षात? कोणीच सांगा लागत नाही, कुठलाच ब्रह्मदेव येऊन तुम्हाला सांगा लागत नाही. तुमचा कॉन्फिडन्स तुम्हाला सांगतो की नाही माझा इतिहास चांगला झाला, आता भूगोल पण चांगलं झालं, पॉलिटी पण चांगलं झालं. आलं लक्षात? या भागावरचे माझे प्रश्न चुकतच नाही. ठीक आहे. गणितात सुद्धा सरासरी, नफा तोटा जे काय तुमचे टॉपिक आहेत हे वारंवार वारंवार केल्यामुळे काय होतं, काय होतं, बोलता बोलता हेही आपण तुम्हाला डिस्कस केलं होतं. महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणतं? पोलीस, आपण जर पोलीस भरतीची परीक्षा देत असेल तर ते उतरंड आपल्याला माहित पाहिजे. पोलीस महासंचालक, त्यांना आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, डीजीपी म्हणतो. त्यांच्या खाली डायरेक्ट I जी. तुम्ही हे पाठच करायला पाहिजे. मी त्या दिवशी सांगितलं पण होतं, मला वाटतं पोलीस कॉन्स्टेबल पासून डीजीपी पर्यंत सांगितलं. ऍडिशनल डीजीपी असतात. आलं का लक्षात? कलेक्टर ऑफिसला सुद्धा अतिरिक्त जिल्हाधिकारी असतात. याचा अर्थ काय, जर ते नाही आले वेळेवर, माझ्यासारखे आज जसा उशीर झाला मला तसं, तर एखादा अतिरिक्त पाहिजे ना. याचा लक्षात, ऍडिशनल डीजी. त्याच्यानंतर डी I G, त्याच्यानंतर I जी, त्यानंतर एस पी, त्यानंतर ॲडिशनल एस पी, त्यानंतर डी वाय एस पी. आपण शहरामध्ये त्यांना ए सी पी म्हणतो, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस म्हणतो. ठीक आहे. ग्रामीण भागात गेलं की त्याच पदाला आपण काय म्हणतो, डी वाय एस पी म्हणतो, उपविभागीय पोलीस अधिकारी, एस डी पी ओ. त्यांच्या खाली पोलीस निरीक्षक म्हणजे पी आय, त्यांचे सुद्धा दोन तीन कॅटेगरीज पडतात. ठाणं मोठं असेल तर ए ग्रेडचं ठाणं, सिनियर पोलीस इन्स्पेक्टर, ठीक आहे, किंवा त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्येचं असेल तर तिथे जरा ज्युनियर पी आय नेमला जातो. आलं का लक्षात? त्यानंतर A P I, assistant police inspector, त्यानंतर कोण, पी एस आय, त्यानंतर A S I, assistant police sub inspector, त्यानंतर हवालदार, नाईक आणि पोलीस कॉन्स्टेबल. आलं लक्षात? हे लक्षात ठेवा, त्याच्यावर शंभर टक्के प्रश्न असतो. आणि पोलीस भरतीचा पेपर देताना गृह मंत्रालय आपल्याला पाठ पाहिजे. ठीक आहे, पोलिसांची रचना पाठ पाहिजे. आता सध्या ह्या पदावर कोण आहे, म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहे, महाराष्ट्राचे गृहसचिव कोण आहे, पोलीस महासंचालक कोण आहे, मुख्य सचिव कोण आहे, प्रशासकीय महत्वाची पदं वगैरे कायम लक्षात ठेवत चला. ठीक आहे, असू द्या. आणि हा पेपर तुमच्याचकडे असतो का दिल्यानंतर? किती लोकांचा पेपर असाच आहे की रंगला रंगवला ना, चारही ऑप्शनची माहिती वगैरे लिहून ठेवायची. आलं का लक्षात? एखादा प्रश्न चुकला तर तिथे नोट करून ठेवायचं लाल याच्यामध्ये, व्यवस्थित वाचला नाही, डोकं ठिकाणावर नव्हतं. म्हणजे मी विद्यार्थी दशेत सगळं लिहून ठेवायचं, पुस्तकाची शपथ. ठीक आहे, माझं आत्ताही अभ्यास साहित्य पाहिलं तुम्हाला हसा येईल. आलं लक्षात? मी ते मान्य करायचो का व्यवस्थित वाचलं नाही, डोकं ठिकाणावर नव्हतं, डोकं कुठं गेलं होतं मलाच माहिती त्या पेपरच्या वेळेस. आलं लक्षात? पण ती चूक परत होत नाही एवढं लक्षात सांगतो तुम्हाला, हे लक्षात ठेवा का ती चूक आपली परत होत. एक वेळ अशी येऊन जाते की हे सगळे प्रश्न आपल्याला सहज सुटायला लागतात. असू द्या. हा जो गट होता अठराशे पंच्याऐंशी पासून एकोणीसशे पाच पर्यंतचा, या गटाला आपण कोणता गट म्हणत होतो? मवाळ गट. यांची तत्वे काय होती असा जर प्रश्न आपल्याला केला तर सनदशीर, कायदेशीर मार्गाने काम करायचं, उशीर लागला तरी चालते पण घाई करायचं नाही. आता मी उशिरा आलो पण काय कुठे ऍक्सिडेंट वगैरे झाला नाही. आलं का लक्षात? हा सनदशीर मार्ग, उशीर झाला तरी चालते पण हळूहळूच यायचं. ठीक आहे. त्यानंतर राजकीय हक्क प्राप्तीसाठी वेळ लागला तरी चालते, टप्प्याटप्प्यानंच ती सगळी मागायची. ब्रिटिशांच्या नीतीवर टीका करायची नाही. ब्रिटिश सरकार हे काय आहे, ईश्वरानं दिलेली आपल्याला काय आहे, देणगी आहे, अशा पद्धतीचा विचार हे सगळे लोक मांडत. आणि यांची काम करण्याची पद्धत कशी होती, ज्याला आपण कार्यपद्धती म्हणतो. अर्ज करणे, विनंत्या करणे, त्यानंतर उद्या या म्हटलं की उद्या येणे, लक्षात, थांबा म्हटलं की थांबणे, पंधरा दिवस थांबा म्हटलं की पंधरा दिवस थांबणे.
ही यांची पद्धत होती. कोणी? मवाळांची पद्धत. आलं लक्षात? आणि त्यात काही मिळालं नाही मिळालं तरी शांत राहायचं, हा ठीक आहे, कारण ब्रिटिश हे काय आहे, ईश्वरी वरदान आहे असा मानणारा तो सगळा गट होता. आणि या गटामध्ये सगळे सिनियर लोक होते बऱ्यापैकी, तरुण वर्ग नव्हता. आणि कसा वर्ग होता? सुशिक्षित वर्ग होता, मध्यमवर्गीय वर्ग होता, भांडवलदार वर्ग होता, पत्रकार लोकांचा यामध्ये भरणा होता, वकील लोक होते, प्राध्यापक लोक होते, विदेशात डिग्र्या घेतलेले सगळे लोक होते, बॅरिस्टर होते. परंतु यामध्ये कुठे शेतकरी, शेतमजूर, गरीब, आलं का लक्षात, सर्वसामान्य जनता नव्हती. म्हणून या सगळ्या गटावर, अर्थातच काँग्रेसच्या सुरुवातीच्या टप्प्यावर कोणी टीका केली? महात्मा फुलेंनी टीका केली. आलं का लक्षात? महात्मा फुलेंनी टीका केली आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत ह्या राष्ट्रीय सभेवर कोणाचा भरणा होत नाही, शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनता, महिला, गोरगरीब लोक यांचं प्रतिनिधित्व या ठिकाणी वाढत नाही, तोपर्यंत तिला काय म्हणता येणार नाही, राष्ट्रीय म्हणण्याचा अधिकार नाही. अशा पद्धतीची टीका महात्मा फुलेंनी त्या कालखंडामध्ये इथे केलेली, जे की त्यांचं अगदी बरोबर होतं. जर हिला आपण राष्ट्रीय म्हणत असेल तर राष्ट्रातले सर्व गटातले लोक त्या ठिकाणी असले पाहिजे. आलं का लक्षात? आपल्याला समजा म्हटलं की शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची एक शेतकऱ्यांच्या ज्या काही प्रश्न आहे भारतातले, त्याच्या संदर्भामध्ये एका युरोपियन माणसाला बोलावलं ज्याची की कंपनी आहे कम्प्युटर बनवण्याची, आणि त्याला त्याचं अध्यक्षपद दिलं आणि त्याला सांगितलं की भारतातल्या शेतकरीच्या प्रश्नांवर तू अभ्यास कर. तो काय अभ्यास करू शकेल का? आलं का लक्षात? त्याला शेती कशी असते हेच माहित नसते. येत्या लक्षात? अशा पद्धतीची टीका महात्मा फुलेंनी केलेली होती. आणि तुम्हाला मी महात्मा फुलेंचा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस हेही सांगितलेलं होतं की महात्मा फुलेंनी शिवजयंती चालू केलेली होती. रायगडावरच्या समाधीचा शोधही लावलेला होता आणि ब्रिटिश सरकारला त्यांनी पत्र पाठवलेलं होतं की आम्हाला पैसे द्या याच्यासाठी. कशासाठी? हे सगळं कन्स्ट्रक्शन व्यवस्थित करण्यासाठी ब्रिटिश सरकारने त्यांना तात्काळ निधी सुद्धा मंजूर करून दिला. आणि अशाच पद्धतीची सार्वजनिक शिवजयंती जी काल झाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतभर, आलं का लक्षात? अशा पद्धतीची सार्वजनिक शिवजयंती सुरू करण्याचा मान कोणाकडे जातो? लोकमान्य टिळकांकडे. आणि त्यांना माहित होतं की आपले सगळे हिंदू बांधव, विशेषतः हिंदू बांधव हे मुस्लिम सणांमध्ये जाऊन मौज मजा करतात, त्यापेक्षा आपला एखादा नवीन सण आपण सेट करू त्या ठिकाणी आपले सगळे हिंदू बांधव एकत्र येतील आणि त्या सगळ्या लोकांना आल्यानंतर आपण राष्ट्रासाठी जे काही काम करतो, आलं का लक्षात, ते सगळं काम त्यांना काय करणे, पटवून देणे, त्यांना सांगणे, हा कुठेतरी सार्वजनिक शिवजयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सुरू करण्यामागे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा काय होता, उद्देश होता. आलं का लक्षात? कालही तुम्ही शिवजयंतीमध्ये पाहिलं असेल की बऱ्याचशा ठिकाणी पर्यावरण वाचवा, आलं का लक्षात, किंवा सुरक्षिततेच्या टिप्स, आलं लक्षात, किंवा लोकशाहीचे गुण, असे वेगवेगळे पथनाट्य त्या ठिकाणी होते. म्हणजे मुळात शिवजयंती करत असताना त्या ठिकाणी हे जे काही शिवकालीन राज्य होतं किंवा आपल्याला जसं चांगलं राज्य अपेक्षित असतं तशा पद्धतीचा मेसेज जमलेल्या सगळ्या लोकांमध्ये काय करणे, पसरविणे. आलं लक्षात. बऱ्याच वेगवेगळ्या फाउंडेशननी सुद्धा काल वेगवेगळ्या किल्ल्यांवर म्हणा किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा वेचण्याचा सुद्धा उपक्रम काय केला होता, राबवलेला होता. लक्षात. असंच त्या ठिकाणी टिळकांना सुद्धा राजकीय कार्याच्या संदर्भामध्ये अपेक्षित होतं. त्यानंतर आपण पाहिलेलं होतं की एकोणीसशे पाच ला बंगालची फाळणी झाली आणि खऱ्या अर्थानं बंगालच्या फाळणीनंतर हा जो दुसरा गट आहे याच्यानंतरचा, आता या गटाचं काम संपलं आणि इकडे जो गट होता तो कुठला होता, जहाल गट. मवाळ नाही साहेब, हा मवाळ झाला. ठीक आहे, कुठला गट होता, जहाल गट होता. हा एकोणीसशे पाच पासून एकोणीसशे वीस पर्यंत कार्यरत होता. म्हणजे बंगालच्या फाळणीपासून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या निधनापर्यंत हा गट कार्यरत होता आणि पुढच्या गटाला गांधी युग आपण म्हणतो. मला वाटतं आपण गांधी युगामध्ये अजून पोहोचलेलो नाही. ठीक आहे, गांधी युगामध्ये अजून <clears throat> बऱ्याच गोष्टी मजेशीर आहेत, कारण ब्रिटिश सरकार एवढं मोठं बलाढ्य सरकार गांधीजींना हात लावायची सुद्धा हिंमत करत नव्हतं. तुम्हाला अण्णा हजारेंनी केलेले आंदोलन माहित आहेत, कशासाठी केले? तुम्हाला अण्णा हजारे माहित आहे? किती लोकांना माहित आहे? कोणी कोणी भेट घेतली? किती लोकांनी मोबाईलवर पाहिलं? सर्वांनी पाहिलं. कधी संधी मिळाली तर भेटही घ्या. ज्येष्ठ समाज सुधारक आहे आणि तुम्हाला माहित असेल की आता माहितीचा अधिकार आपल्याला आहे, म्हणजे शासनातली माहिती किंवा ऑथॉरिटीमधली माहिती आपल्याला मिळवण्याचा अधिकार आहे. म्हणजे तुम्ही पुण्याच्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरला विचारू शकता की तुझा पगार किती आहे, लास्ट मंथची पेमेंट सॅलरी दे, पेमेंट स्लिप देतो. विचारण्याचा अधिकार आहे कोणाला? कॉमन मॅनला. का? कॉमन मॅनच्या टॅक्समधून त्याचा पगार होतो म्हणून. आलं लक्षात? पण साहेबांकडे शेती असेल वीस एकर तर कापसाचे पैसे किती झाले ते नाही विचारतायत. ठीक आहे, कारण ते आरटीआय मध्ये येत नाही. येताना लक्षात, एवढा मोठा अधिकार त्यांनी मिळवून दिला होता जो की भारतभर आता लागू आहे, जम्मू काश्मीर सहित. थ्री सेव्हन्टी मुळे तो तिथे लागू नव्हता, आता तिथे सुद्धा लागू आहे. जेवढे काही कायदे थ्री सेव्हन्टी मुळे जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हते ते सगळे आता तिथे लागू आहे. ठीक आहे, तर अण्णा हजारेंचं उदाहरण मी तुम्हाला यासाठी दिलं की त्यांनी हे सगळं आंदोलन गांधीजींच्या तत्वावर चालवलं. आलं लक्षात? सत्य, अहिंसा, आलं लक्षात, कायदेशीर प्रणाली राबवून, म्हणजे आपल्याला उपोषणाला बसायचं असेल तर रीतसर त्याची परवानगी घेणे, ती सुरुवातीला परवानगी शासनाकडून मिळवणे आणि मिळालेल्या ठिकाणी उपोषणाला बसणे.
संविधानाच्या विरोधामध्ये किंवा शासनाच्या विरोधामध्ये, कुठल्या पक्षाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी न करणे, सरकारच्या चुकीच्या धोरणावर टीका करणे, सरकारवर टीका करणे नाही. आलं का लक्षात? गांधीजींचं तत्व होतं, सरकार जे चुकीचं करते त्यावेळेसच आपण त्यांच्या त्या चुकीच्या धोरणावर काय करतो, टीका करतो. जसं की आता चौदा टक्के भाडेवाढ झाली महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून, बरोबर आहे? एस टीचा दर आता वाढला. कोणी प्रवास केला का एवढ्यात एस टीने? तुम्हाला केला असेल तर माहित असेल, म्हणजे अगोदरचा डिफरन्स आणि आत्ताचा. ठीक आहे, मला वाटते तुमच्या प्रत्येक एका टप्प्यावर एस टी इथून निघाली आणि सहा सात किलोमीटरवर जर थांबली असेल तर ह्या दरम्यानच्या सगळ्या याच्यामध्ये एक रुपया वाढला. जर इथून तुमच्या गावाला जातपर्यंत तीस टप्पे असेल तर तुमचे तीस रुपयानं दर वाढलेला. लक्षात? म्हणजे चौदा टक्के भाडेवाढ झाली. आणि त्यानंतर दीड महिन्यानंतर ते परिवहन खातं सुद्धा काय झालं, आता फायद्यात आहे, म्हणजे तोट्यात नाही आहे. कशामुळे? भाडेवाढ केल्यामुळे. ठीक आहे, भाडेवाढ कशामुळे झाली? हं? काही लोकांना फ्री आहे ना, त्यामुळे मग काही लोकांना जरा जास्त, असं ते शासनाचं धोरण. ठीक आहे, असू द्या. मग ते हे शासनाचं धोरण चुकीचं आहे असं कोणी म्हणत नाही सध्या. जाऊ द्या ना, आपल्याच घरचे कोणतरी फिरत आहे ना, असं काहीतरी भावना आहे, असू द्या. पण इथे काय, ब्रिटिशांच्या चुकीच्या धोरणाला गांधीजी त्यावेळेस विरोध करत होते आणि ब्रिटिशांना विरोध करत नव्हते. ठीक आहे, ते गांधींचं स्ट्रक्चर आपण आता वीस नंतर पाहणारच आहोत. तर इथे अण्णा हजारेंनी सुद्धा त्यांची सगळी आंदोलनं गांधीजींच्या तत्वांवर केलेली होती. त्यामध्ये सत्य आणि अहिंसेला प्राधान्य दिलेलं होतं. कुठेच शासनावर टीका नव्हती, फक्त शासनाच्या चुकीच्या धोरणावर टीका होती आणि शासनाकडून आम्हाला हे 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 अपेक्षित आहे. जर बाहेरच्या राष्ट्रामध्ये, आलं का लक्षात, भ्रष्टाचार कमी होत असेल, स्वीडनमध्ये भ्रष्टाचार कमी होत असेल, अम्बुड्समन असल्यामुळे, तिथे अम्बुड्समन म्हणतात, आपल्याकडे लोकपाल आहे. आलं का लक्षात? आपल्याकडे काय आहे, लोकपाल आहे. त्या लोकपाल बिलासाठी, आरटीआयसाठी प्रचंड वेळा त्यांना उपाशी राहावं लागलं आणि त्यानंतर कुठे भारत सरकारने हा कायदा केला. आलं का लक्षात? येतंय लक्षात? त्यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाण अत्यंत कमी झालं. त्यानंतरच्या कालखंडामध्ये बऱ्याच लोकांनी ऑनलाईन प्रणालीसाठी सुद्धा आंदोलनं केली होती, पाठपुरावा शासनाकडे केला होता. आता तुमच्याकडे डीबीटी मार्फत तुमच्याकडे पैसे येतात, येतात ना आपल्या या सगळ्या योजनेअंतर्गत. अशा विविध शासनाच्या योजना आहेत की आता शासन काय करते, डीबीटी अंतर्गत सगळ्यांना पैसे. ठीक आहे. समजा हेच पैसे कलेक्टरकडे आले असते, नंतर कलेक्टरने दिले असते तहसीलदारांकडे किंवा संबंधित इतर जे काय सगळे अधिकारी आहे, मग ते काय केले असते?
त्याच्यामध्ये ऑनलाईनच्या पूर्वी भ्रष्टाचाराचं प्रमाण जास्त होतं. कसं होतं? जास्त होतं. किंवा तो पर्टिक्युलर व्यक्तीला लाभ मिळत आहे की नाही आहे हे टॅली करण्यासाठी तसं काही पॅरामीटर्स नव्हतं किंवा माप नव्हतं. आलं का लक्षात? तसं माप नव्हतं. परंतु आता तुमचे पैसे वडिलांच्या अकाउंटवर जातात का? दादाच्या अकाउंटवर नाही, बहिणीच्या अकाउंटवर नाही जात. का? कारण प्रणाली तशी विकसित केलेली आहे, त्यामुळे संबंधित व्यक्तीचा लाभ हा संबंधित व्यक्तीलाच मिळाला पाहिजे. येताना लक्षात, ह्या ऑनलाईन प्रणालीचा वगैरे काय आहे, चांगला गुण आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या.